नवीन लागवड करण्याच्या अगोदर काय करतात, खड्डा घेतात. खड्डा साधारणतः किती घेतला पाहिजे? 2 फूट लांब, 2 फूट रुंद, 2 फूट खोल. आलं लक्षात? असा खड्डा घेतल्यानंतर या खड्ड्यामध्ये खाली तुम्हाला शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत आणि रासायनिक खत तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते, पालापाचोळा. आता हा सगळा पालापाचोळा तुमच्या परिसरात भरपूर राहतो. असा पालापाचोळा शेणखत एकत्र करायचं आणि अर्धा खड्डा त्याच्याने भरून टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आंब्याचं कलम लागवड करायची आणि मातीने ते झाकून द्यायचं. ही झाली आंबा लागवड करायची पद्धत. असं तुम्ही आंबा लागवड करतात का नाही सगळेजण? तर आता याच्यामध्ये नवीन CRA technology, CRA पद्धतीने आंबा कसा लागवड केला जातो यासाठी आपण इथे सगळे जमलो आहोत, बरोबर? हे कांडोळसा गाव आहे तुमचं, सुरगाणा तालुक्यातलं कांडोळ चोंड.
का?
कांडोळ चोंड. त्या कांडोळ चोंडला आपण आपले प्रात्यक्षिक तुम्हाला करून दाखवणार आहे. मी पंकज माळी, कृषी पर्यवेक्षक बारे, तुम्हाला या CRA तंत्रज्ञानाविषयी सांगणार आहे. यासाठी आपल्याला काय लागणार आहे? आपल्याला लागणार आहे शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत जे तुम्हाला उपलब्ध होईल ते. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे वाळू. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारणतः 2 ते 2.5 फूट उंचीचे पाईप, PVC pipe, ज्याचा घेर ज्याचा व्यास असेल 2.5 ते 3 इंच, असं 2.5 ते 3 इंचीचे आपल्याला 4 पाईप याच्यामध्ये लागणार आहे. सर्वप्रथम काय करायचं सगळ्यांनी, हा खड्डा, या खड्ड्यामध्ये खाली शेणखत टाकायचं आहे. टाका एक जण येऊन शेणखत टाका. बस एवढं नाही, एवढं नाही, बस बस बस.
हां.
ते व्यवस्थित पसरून द्या शेणखत. हां, थोडी खाली माती टाका त्याच्यावरून. हां, थोडी द्या ना. 2 मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. हे पाईप, पाईप पण मेन आहे ना, आहे ना, इथं कोपऱ्यात असा उभा करायचा,
पाणी होत आहे शिपाय.
इथं उभा करायचा, त्या बाजूला घ्या. होल होल वरती, होल वरती, वर, हा वर, दोघांना नाही होल. व्हिडिओमध्ये बंद करून घ्यायचा. काय करायचं, हे 4 पाईप आपण आता या आंब्याचं झाड लावून घेतलेले खड्डे सेंटरला. चारी पाईप आपण चारी कोपऱ्याला टाकले. आता या पाईपांमध्ये आपल्याला शेणखत भरायचं किती? अर्धा फूट. हे शेणखत घ्या आणि पाईपांमध्ये टाकायचं आपल्याला.
हा देखा नाही
बारीक पाहिजे.
बारीक भोगा.
ते बारीक लहान हा नाही पाहिजे.
बारीक रजी पाहिजे.
थोडी
नाही,
<laughs> सगळं टाकून दे असं आम्हाला वाटलं ना.
रजी पाहिजे.
तो टाकील, तो शेतकरी टाकील ना. फक्त तुम्ही दाखवा,
हा.
हा नमुना दावा, नाही तर तो टाकील
पद्धत दाखवा.
टाकील हातात.
हे बघा, आता आपण याच्या काय केलंय, अर्धा फूट खाली जमिनीमध्ये शेणखत टाकलेलं आहे आणि वरून आपल्याला टाकायची आता वाळू.
मारून तरी आपण.
वाळू बारीक असली पाहिजे, थोडी जाड वाळू आहे. आणा ती वाळू. बस, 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 बस,
हे नाही का जमणार?
चालेल, चालेल, चालेल.
अरे नाही काय.
नाही, ते आठवण.
हा, तिथे खूप
हे ना ते
हो.
पाणी भरून द्यायला पाहिजे, भरून द्यायला पाहिजे.
हा आंबा तुझा ना ते म्हातारी आंबा मरणारच नाही, ते पाणी दिलेला लगेच.
पाणी ते लावेल रे. आणि ती मग आता
त्याच तुम्ही जाम रे, ते तो आंबा ते दगड आंबा कसा खाता ते गाव लोक वाटून खातात.
ते ह्याला जरी पाणी मग वतला तर ते शेणखताची अशी ते ह्याची आहे, म्हणजे ती शेणखती ते पाऊर खाल जाईल असा.
हम्म.
हम्म.
हे बघा, आपल्या 2 फुटापैकी आपण अर्धा फूट खाली शेणखत टाकलंय आणि वरती 1.5 फूट आपल्याला वाळू भरून घ्यायची. वाळू भरून घेतल्यानंतर हे पाईप काय करायचे आपल्याला, असेच ठेवायचे का? काय वाटतं तुम्हाला?
पाणी भरायला.
नाही, काहीच करायचं नाही. हे पाईप काढून घ्यायचे आपल्याला.
हम्म.
हे पाईप काढून घ्यायचे. आता पाईप काढून घेण्यासाठी आपण असे 4 पाईप तयार केले. आता हा पाईप सहज समजा आता ढिला आहे म्हणून निघून जाईल, पण ज्या ठिकाणी तुमचा खड्डा चांगला खोल झालेला आहे व्यवस्थित, तिथं हा पाईप निघत नाही, म्हणून त्याला असा होल मारायचे 2 ठिकाणी.
हम्म.
याच्यामध्ये एखादा काडी म्हणा किंवा गज घालून त्याच्याने असा ओढून घ्यायचा.
येस.
आलं लक्षात?
हम्म.
आता हे चारी पाईप आपल्याला असे काढून घ्यायचे. जास्त वाळू. आता बघा, आपण पाईप काढून घेतले. आपण पाईप कुठं तळापर्यंत सोडलेला होता, पाईपामध्ये शेणखत वाळू आपली गेलेली आहे, म्हणजे चारी बाजूला चारी कोपऱ्यांना एक कॉलम तयार झाला आहे वाळूचा.
हम्म.
याचा फायदा काय होईल, जेव्हा आपण आंब्याला पाणी देऊ तेव्हा हे पाणी थेट डायरेक्ट मुळांपर्यंत जाईल. याला म्हणतात CRA technology. म्हणजे मुळांच्या रूट झोनमध्ये जिथं रूट झोन एरिया आहे त्याचा, तिथं त्याला डायरेक्ट पाणी भेटेल. आता आपण जर आपल्या पिकाचं पाणी द्यायचं असेल आंब्याला, आपण 3-4 तास मोटर चालवल्यानंतर 2 फूट पाणी पोहोचेल, पण या पद्धतीमध्ये एकाच तास मोटर जरी चालवली तरी आपलं पाणी डायरेक्ट मुळापर्यंत पोहोचणार आहे.
हम्म.
आलं लक्षात? दुसरी गोष्ट, या वाळूमुळे काय होईल, सच्छिद्रतापणा टिकून राहील, खाली हवेशीर जागा राहील आणि या आपल्या आंब्याच्या झाडाला पूर्ण ऑक्सिजन मिळेल. मग याच्या मुळांची वाढसुद्धा जोमदार होईल. जे जे आपल्याला अन्नद्रव्य टाकायचं आहे, जे खतं टाकायचे, लिक्विड काही खतं टाकायचे असतील, जर आपण या 4 कॉलम मार्फत टाकले तर ते थेट डायरेक्ट मुळापर्यंत जातील आणि मुळाला गेल्यानंतर त्याच्या मुळाने ते अन्नद्रव्य घेतल्यानंतर आपल्या झाडाची वाढ काय होणार आहे, जोमदार वाढ होणार आहे. जोमदार वाढ झाली म्हणजे आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये लवकर आपल्याला उत्पादन यायला पण सुरुवात होणार आहे. याला म्हणतात CRA technology. तर यावर्षी जेवढ्या शेतकऱ्यांना आंब्याची लागवड करायची आहे, मग हे आंब्यामध्येच नाही तर तुम्ही कुठल्याही फळबागेमध्ये याचा वापर करू शकता. तामिळनाडू राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने लागवड झालेली आहे. तिथे एक IAS अधिकारी होते डॉक्टर सत्यपाल, त्यांनी ही टेक्नॉलॉजी शोधून काढली आणि त्यांनी शेतकऱ्यांमध्ये याचा प्रसार केला. फॉरेस्ट जमिनीमध्ये, फॉरेस्ट एरियामध्ये जिथं फॉरेस्टची झाडं लावली जातात अशा झाडांमध्ये सुद्धा हा प्रयोग केला गेलेला आहे. ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी आहे, पाणी कमी आहे आणि अशा ठिकाणी हा प्रयोग जर केला तर कमी पाण्यामध्ये चांगलं पीक आपल्याला मिळतं, चांगलं फळ आपलं फळझाड आपलं जोपासलं जातं. त्यासाठी टेक्नॉलॉजी सगळ्यांनी अवलंबी करायची आहे. आपण सगळेजण इथं आलात आणि आपले प्रात्यक्षिक सगळ्यांनी पाहिलं आहे, त्याच्याप्रमाणे ज्यांना नवीन लागवड करायची असेल आंब्याची किंवा कुठल्याही फळझाडाची, तर अशा पद्धतीने ही लागवड आपण करायची. यासाठी काही मोठा खर्च आहे का काही? याचे पाईप आपल्याकडं 2-2.5 फुटाचे पाईप 4 आपल्याकडे पाहिजे फक्त.
हां.
आणि तो पाईप काही कायमस्वरूपी ठेवायचा नाही. एक झाड झालं का आपण दुसऱ्या ठिकाणी त्याचा वापर करू शकतो. आलं लक्षात सगळ्यांना?
बरोबर.
समजलं? काही शंका आहे कोणाची?
नाही नाही.
धन्यवाद सगळ्यांना.